पथक रमेशभाई कदम प्रतिष्ठान दहीहंडी उत्सव दोन हजार चोवीस. मंडळ स्थापन करणं, प्रतिष्ठान स्थापन करणं सोपं आहे, पण त्या मंडळाची उंची पंचवीस वर्षांपर्यंत सातत्याने निरंतर नेणं.
नाही नाही नाही,
सिद्धिविनायक गोविंदा पथक सज्ज आहे. रमेशभाई कदम प्रतिष्ठान दहीहंडी उत्सव दोन हजार चोवीस ची दहीहंडी फोडायला.
दोन फिरते, दोन फिरते.
रात्रीचे आठ वाजून चाळीस मिनिटं झाली आहेत.
थीम थीम असणार आहे, थीम सामाजिक संदेश. अच्छा. महाराजांचा
रान जागे फुल जागे, इथे माणूस जागा, प्रत्येक आत्मा जागा. आणि या साक्षीला चंद्र सुद्धा आपल्या सोबत आहे. त्या चंद्राला साक्षीला मानून आपण ही दहीहंडी फोडतो आहे. मला वाटतं दिवसभर पाऊस होता भाई, पण आपल्याला वरुण राजाची कृपा मिळाली आहे की इथे पाऊस नाहीये. एक संघ आहे, एक रूप आहे, एक मत आहे. आम्ही सगळे एक आहोत आणि ऐकीचं प्रतीक आम्हाला माहिती आहे. यश मिळणार. चढाई होते एकमेकांच्या खांद्यावरती दुसऱ्यांची जबाबदारी आहे आणि जबाबदारी पेलणं हे आमचं कर्तव्य आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, पाच थर लावतोय. शेवटी आहे दहीहंडी फोडली आहे, फोडतोय, दहीहंडी फुटली आहे. क्या बात है, ये बात. हम भी किसी से कम नहीं और हमसे बढ़कर कोई नहीं. वेट वेट वेट, सुरक्षा कवच
सोशल मीडियावर व्यक्त होतोय की ते थांबले पाहिजेत, ते थांबले पाहिजेत, ते थांबले पाहिजेत. आमच्याकडे त्याच्यावर एक उपाय आहे. तो उपाय मला वाटतंय तुम्हाला सगळ्यांना पटणार आहे. तो जय गणेश गोविंदा पथक आपल्या समोर सादर करतोय. धन्यवाद.
हो, सॉंग आहे, सांगितलेलं आहे. हो, सांगितलं. समोर लावलं असे असे.
चेक.
जय गणेश गोविंदा पथक सादर करत आहे एक आगळी वेगळी थीम. मित्रांनो, फक्त सोशल मीडियाच्या माध्यमातून व्यक्त होऊन चालणार नाही. महिला सशक्तीकरण केलं पाहिजे, नुसतं बोलून चालणार नाही. त्याच्यावरचा उपाय काय आहे ना, तो उपाय आज आपल्या समोर सादर केला जातोय. एकच उपाय आहे आपल्या समोर. आपला महाराष्ट्र हा शाहू फुले महा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. इथे सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात मराठमोळ्या मावळ्यांचा टापांचा, घोड्याच्या टापांचा आवाज आपल्याकडे कडकडत होता. आज त्याच महाराष्ट्रामध्ये महिलांवर अनेक प्रकारचे अत्याचार होत आहेत.
जरा मागवा जरा.
त्याच्यावर एकच उपाय आहे आणि तो उपाय आपल्या समोर सादर होतोय. आमची महिला कधीही आमची महिला ही कधीही आपला नव्हती. ती जिजाऊंच्या काळात सुद्धा तेवढीच शक्तिशाली होती, ती आता पण तेवढीच शक्तिशाली आहे. गरज आहे ती फक्त छत्रपती शासनाची. जोपर्यंत छत्रपती त्या विचारांचं शासन येत नाही तोपर्यंत आपल्या महिलांवरचा अन्याय, महिलांवरचा अत्याचार कमी होणार नाही. जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की. एकच शासन, छत्रपती शासन. शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांची गरज आहे आज आपल्याला. महाराज तुम्ही सर्व जन्माला यायला पाहिजे. महाराष्ट्र तुमची वाट बघतोय.
आता रेकॉर्ड झाला असेल, उद्याला स्टेटसला अपलोड होईल, पण एवढंच न करता आया बहिणींनी अशा प्रकारचं शस्त्र हातात घेणं गरजेचं आहे. आणि वहिनी, या बाळ गोपाळांकरता विशेष कॅश प्राईज आहे, परंतु मोलाचा मंत्र तुम्हाला सांगायचा आहे की तुम्ही आजपासून एक निर्णय करा, जर हे अन्याय अत्याचार कोण थांबवत नसेल तर ते स्वतः मी थांबवेन आणि मी शस्त्र हातामध्ये घेईन. सतीश अप्पा खेडेकर यांच्याकडून या विशेष परफॉर्मन्स करता, या थीम करता रोख रक्कम अकराशे रुपयाचा कॅश प्राईज आहे. पण मित्रांनो, तुम्हाला एक सांगणं आहे, तुम्हाला एक सांगणं आहे, आपल्या आया बहिणींच्या मागे भिंतीसारखं उभं राहणं देखील आपलं काम आहे. कारण छत्रपती शिवरायाने आपल्याला ही शिकवण दिली, ते राजे होऊन कसे गेले. एक मिनिटामध्ये सांगतो, फक्त एक मिनिटामध्ये आमचे राजे होऊन कसे गेले बघा. अरे निद्राच्या हातीने महाराष्ट्र हलवून गेला, मुठभर पाठी राखे घेऊन हजार सैतानाला झुंजून गेला.
हा माझा.
माझा राजा कसा होऊन गेला? निद्राच्या हातीने महाराष्ट्र हलवून गेला, मुठभर पाठी राखे घेऊन हजार सैतानाला झुंजून गेला. असा एकमेव राजा होऊन गेला ज्याला स्वर्गातही देवाने वाकून मुजरा केला.
आता आवाज असा येऊन चालला पाहिजे, जो आवाज रायगडावर पोहोचला पाहिजे, जो आवाज शिवनेरीवरती पोहोचला पाहिजे आणि जो आवाज माता भगिनींचा जिथे कायदे म्हणतात त्या सभागृहातही पोहोचला पाहिजे. म्हणून चिपळूणकरांचा आवाज बघायचा आहे, तुमची ताकद बघायची आहे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. मित्रांनो, ही ताकद जर तुमच्यामध्ये राहिली ना तर इथून पुढे एकही अन्याय आणि अत्याचार होणार नाही याची खात्री मी तुम्हाला देतो. आपण सगळेजण
पण मला आणखीन एक कौतुक या जय गणेश गोविंदा पथकाचं करायचंय. चिपळूणमध्ये पहिल्यांदा सामाजिक भान ठेवून, समरसता ठेवून या गोविंदा पथकानं पहिल्यांदा या प्रकरणासाठी किंवा या गोष्टीसाठी वाचा फोडली. आणि मग सामाजिक भान काय असावं, मला वाटतं की या आजच्या तरुणांकडनं शिकावं आणि किंबहुना जय गणेश गोविंद पथकाकडूनच शिकावं, हे खऱ्या अर्थानं प्रकार. तुमच्या सगळ्यांचा मी मनापासून धन्यवाद मानतो. केवळ दहीहंडी नाही तर अर्थात भाई, मला वाटतं की सामाजिक संदेश देणारी ही दहीहंडी आहे, जिथून समाज घडवला जाईल, समाजाचं प्रबोधन केलं जाईल. मनापासून कौतुक.
निश्चित निश्चित ज्या हनुमान गोविंदा पथकाचा असंच कडा मजबूत राहू दे त्या आया बहिणींच्या मागे, जिथे आया बहिणी असुरक्षित वाटतील तिथे ज्या हनुमान गोविंदा पथकाचा असाच कडक तुमचा पहारा राहू दे.